इचलकरंजी परिसरातील बी के गँगमधील तेरा इसमांना कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक आणि धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारी इसमांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. इचलकरंजी परिसरात कुख्यात असलेल्या बी के गँग या संघटित गुन्हेगारी टोळीतील तब्बल तेरा इसमांना एका वर्षाकरिता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. सदर गँगचा टोळीप्रमुख राजकुमार उर्फ बच्चन लक्ष्मण कांबळे, राहणार सहकारनगर, इचलकरंजी असून त्याच्यासह बारा सक्रिय सदस्यांवर कारवाई झाली आहे. यात गणेशराम कांबळे, पृथ्वीराज संतोष कांबळे, आदित्य अविनाश निंबाळकर, स्पर्श सोमनाथ तारळेकर, भगवान साळुंके, अर्जुन लक्ष्मण भोसले, अक्षय सुप्रसाद निंबाळकर, ओंकार धुमाळे, मुथा कांबळे, शंकर कांबळे, बालाजी उर्फ अविनाश सावळे, स्वप्नील कांबळे यांचा समावेश आहे. या टोळीविरोधात जबरदस्तीने खंडणी उकळणे, मारामारी, समाजात दहशत माजवणे अशा गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. नागरिकांच्या जीवितास, मालमत्तेस धोका निर्माण करणाऱ्या या गँगवर को कारवाई करण्यासाठी इचलकरंजी पोलिसांनी प्रस्ताव सादर केला आणि यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम पंचावन्न प्रमाणे जिल्हाधिकारी यांनी हा प्रस्ताव मंजूर करत टोळीतील तेरा इसमांना हद्दपार करण्याचे आदेश दिले. Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.